नाही नाही कुडू नाही, करड कोंबडी आहे, करड कोंबडी आहे.
नाही. तुम्हाला मीना मॅडमची कविता खूप छान झाली. कविता झाडीबोलीतली कविता आहे. कवितेचं शीर्षक आहे करड कोंबडी.
हा.
इतवार होता धीस खात होतं चिकन, इतवार होता धीस खात होतं चिकन, पुरा गाव दांदरलो कोण कोंबड्या इकन. पता लागला एका बाजी कोंबडी होती बाकी, पता लागला एका बाजी कोंबडी होती बाकी. धावत गेलो घरी, म्हणलं इकते का हो काकी? काकी म्हणे बापू बेंद्यात कोंबडी नाही आहे. काकी म्हणे बापू बेंद्यात कोंबडी नाही आहे. मी म्हणलं काकीले दाना टाकून दिले जरा भलवून तर पाय. कोंबडी दाना खाई नाही ते पक्की होती चरली.
वा.
कोंबडी दाना खाई नाही ते पक्की होती चरली. जवळ नाही ये मग तिले धाव धाव धरली.
धरली.
धाव धाव तिया मांग छाताळ माझं दाटलं. धाव धाव तिया मांग छाताळ माझं दाटलं. खूप होता तारचा आंगळे हिटून फाटलं. नवं पोरं शर्ट फाटलं म्हणजे लय बेकार वाटते.
हा, कोंबडी खायची होती ना.
धाव धाव तिया मांग छाताळ माझं दाटलं. खूप होता ताराचा आंगळे हिलकून फाटलं. दमा दाटत तिले मग कसं तरी धरलो. दमा दाटत तिले मग कसं तरी धरलो. थैलीमध्ये टाकून तिले खाटाकडे नेलो. खाटक म्हणे भाऊ तुमची कोंबडी भायस आहे डगर. खाटक म्हणे भाऊ तुमची कोंबडी भायस आहे डगर. कापताना असं वाटते कापून राहिलो मगर. डगर वगड कापताना असं वाटलं कापून राहिलो मगर. डगर वगड ठुसे पाहून बायकोले चिकन आली पसंत. डगर वगड ठुसे पाहून बायकोले चिकन आली पसंत. हे म्हणली म्हणली हे म्हणली मले मी वाटते मसाला तुम्ही सोला लसण. ते म्हणली मले मी वाटते मसाला तुम्ही सोलाली लसण. खद खद भाजी शिजे तोंडात सुटलं पाणी. खद खद भाजी शिजे तोंडात सुटलं पाणी. कवा कवा भाजी शिजे असं वाटे म्हणी. बायको म्हणे काऊन का तर भाजी शिजून नाही राहिली. बायको म्हणे काऊन का तर भाजी शिजून नाही राहिली. म्हणे अशी कोंबडी माझ्या जिंदगीत नाही पाहिली. भाजी जव जव शिजे तव तव ठुसे रट रट ये. भाजी जव जव शिजे तव तव ठुसे रट रट ये. तशी तशी बाई बायको माझ्याकडे डोरे वटारून पाय. तशी तशी माई बायको माझ्याकडे डोरे वटारून पाय. ठुसा धरला दातात भाऊ तो लबरावानी पणे. ठुसा धरला दातात भाऊ तो लबरावानी पणे. बोंबली बायको माझी म्हणे दात पडला म्हणे. बोंबली बायको माझी दात पडला म्हणे. कहाच चिकन भाऊ, कहाच चिकन भाऊ, पक्की करड होती कोंबडी आणि चिकन खाता खाता माझी बायको झाली घोंगडी. धन्यवाद.
क्या बात.
धन्यवाद.